हॅलो गाईज, आज तुम्हाला माझ्या बाबांची गार्डन दाखवणार नाही. त्याच्यामध्ये खूप भाज्या वगैरे लावल्या, भाज्या लावले. तर चला तुम्हाला दाखवते मी.
कट कर. थांब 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 एक मिनिट. हे बाबांनी छान गेट तयार केलेलं आहे. हं, जा.
या.
हे काय आहे? तुळस आहे.
तुळस आहे.
हं.
हे पण तुळस, हे गुंड्याची फुलं आहे. हे इथे आणूनच लावले. हॅलो गाईज, मी तुम्हाला हे दाखवते, थांबा.
हे काय आहे?
हे ऊसाचा एक मोठा एक झाड आहे, त्याला हात लावल्यावर त्याचे काटे आपल्याला टोचतात.
हो.
हा, इथे कोरफड लावलेला आहे. कोरफड हे खूप औषधी असतं, ते आपण चेहऱ्याला पण लावू शकतो.
हं.
ही वडीची पानं आहेत. माझी आई ह्याच्याने छान छान वड्या बनवते.
कशाची वेळ बोल.
बाबांनी ऑनलाईन मागवलेली आहे द्राक्षाची दूध.
काय आहे ते कुहू?
द्राक्षाची.
द्राक्ष. आणि मग इकडे त्यांनी असं बांधलेलं आहे झाड.
हे पण ऑनलाईन मागवले आहे. मेव्याचं झाड. हा आहे मोगऱ्याचं झाड. छान छान फुलं घालतो.
बोल.
छान छान आम्ही डोक्यात फुलं घालतो.
हा.
आबोलीचं झाड आहे.
आणि आ-
आबोलीचा आम्ही गजरा करतो. हे रबर दगडीचं झाड आहे, ते आम्ही देवाला वापरतो.
हे
इथे ही तेंडलीची झाड आहेत, त्याच्या आम्ही छान छान भाजी करतो. सुरफी लहान बाबांना बालांना शी झाल्यावर त्यांना पाजायची असते.
सुरफींचं झाड आहे. लहान बाळांना जर शी होत असेल जास्त तर ह्याचा पाळा घेऊन पाजायचं असतं काढा करून.
हे पण ते
तर इथे पण तगरीचं झाड आहे, आहे की नाही कुहू?
हे बघा
माझ्या कुहूला फूल आवडतात, जे जे बाप्पाला लावायला. काय सांग?
जास्वंदाचं झाड.
हम्म, कुहू फुलं काढते बघा माझी कुहू. तिला बाबांसोबत सकाळ सकाळी इकडे येऊन मस्त फुलं वगैरे काढते, झाडांना पाणी वगैरे घालते. खूप अशी मोठी मोठी फुलं आहेत बघा. दाखव कुहू, इकडे दाखव. खूप सुंदर आहेत. डबल तगरी.
हे आहे कढीपत्त्यांचं झाड. छान छान फोडणी द्यायला वापरतो. त्याच्याने बाबा माझे पाणी मारतात.
हा
थांबा, तुम्ही चालू करून
चालू करून दाखवते हा ती.
कसं करू करा.
कसे बाबा झा झाडांना पाणी घालतात?
प्रेशर कर. अरे सगळीकडनं हे होतं, तुटलंय, खाल्लं आम्ही.
छान छान त्याचं गोड गोड अननस आम्ही खाल्ला.
हम्म.
मी कधी कधी हातात नाही घेत.
आणि इथे सुद्धा वडीची पानं आहेत.
हे बघा, हे लागतं.
लागतं ते, हात नसतं लावायचं, काट्यासारखं असतं ते.
आणि हे हे सुद्धा वांगी लावली.
वडीची पानं आहेत. तर काय लावलंय तिथे?
वांगी.
हा थांब, बोल.
शुगरचं औषध आहे, त्याचं नाव मला माहित नाही. त्याचं एक पॅन रोज खायचं, मग शुगर कमी होते.
सांग सांग,
हे आंब्याचं आहे. हे हे सुद्धा आंब्याचं आहे.
बोल.
हे हे नारळाचं आहे. हे तर मुंग्या आहेत मम्मा. हे नारळाचं,
नाही, हे आंब्याचं झाड आहे.
हे आंब्याचं झाड, जांभळाचं झाड आहे.
कसलं आहे?
जांभळाचं.
हा.
हा छान माझ्या बाबांनी ग्राउंड बनवलंय त्यासाठी बघा. हे आहे माझ्या बाबांचं गार्डन. कसं वाटलं तुम्हाला? आवडलं असेल तर कमेंट करून सांगा. अरे आवडले असेल तर कमेंट करून सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, अजून सबस्क्राईब करा. बाय.